Ramban मंत्राचा नियमित जप केल्याने धैर्य आणि निर्भयता निर्माण होण्यास मदत होते. दुर्गा अष्टोत्तर शतनामावली. दुर्गा अष्टोत्तर शतनामावलीचा जप केल्याने दुर्गा देवीच्या दैवी ऊर्जेशी संबंध प्रस्थापित होण्यास मदत होते. असे मानले जाते की तिच्या नावाचा जप हा तिचा आशीर्वाद आणि कृपा प्राप्त करण्याचा एक मार्ग आहे. देवी दुर्गा ही अडथळे दूर करणारी म्हणून ओळखली जाते. दुर्गा अष्टोत्तर मंत्राचा भक्तिभावाने जप केल्याने जीवनातील अनेक आव्हाने आणि समस्यांवर मात करता येते. या मंत्राचा नियमित जप केल्याने धैर्य आणि निर्भयता निर्माण होण्यास मदत होते. शास्त्रानुसार कोणत्याही प्रकारच्या पूजेपूर्वी किंवा सेवेपूर्वी संकल्प घेणे आवश्यक आहे. कोणतेही व्रत संकल्पाशिवाय पूर्ण होत नाही. पूजेपूर्वी संकल्प न घेतल्यास त्या पूजेचे पूर्ण फळ प्राप्त होत नाही. संकल्प कसा करावा? व्हिडिओ लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स उपलब्ध आहे. कुठलाही उपाय करण्यापूर्वी ज्योतिष विषयातील जाणकारांशी संपर्क करा. तुमच्या जीवनाचे ध्येय निश्चित करा, योग्य दृष्टिकोन शोधा आणि उपाय अंमलात आणा. गुरूंचे मार्गदर्शन घ्या. प्रत्येकाला समस्या आणि दोष असतात, परंतु योग्य दृष्टिकोन आणि व्यापक विचार आपले जीवन अधिक महान बनवेल आणि त्याच वेळी ते आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी उपयुक्त ठरेल. तुम्हाला चांगले आणि निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा.